मी श्याम पाटील, आपण पाहत आहात LewaJagat news.
LewaJagat news विशेष रिपोर्ट. रावेर तालुक्यातील सावदा येथील सोमवारगिरी मढी येथे सुरू असलेल्या अखंड हरिनाम श्रीमद भागवत सप्ताहाचा आज तीन नोव्हेंबर रोजी मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात समारोप झाला. सकाळी महाअभिषेक व विष्णू सहस्त्रनाम यज्ञ पार पडला. यानंतर भाविकांनी श्रद्धेने महाप्रसादाचा भंडारा ग्रहण केला. संध्याकाळी सात वाजता पारंपरिक ग्राम पद्धतीने दिंडी यात्रा निघाली. या दिंडीत सोमवारगिरी मढीचे महंत कृष्णगिरी महाराज, गुरु कैलासगिरी महाराज, डोंगरदे दत्त मंदिरचे महंत स्वरूपानंद महाराज तसेच इतर सर्व संत महात्मे सजवलेल्या ट्रॅक्टर रथात विराजमान होते. दिंडीत अंबरीशी, सिल्लोड, आजेंठा आणि अंबरीशी परिसरातील गावांतील भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्यांनी मार्गभर फुगडी, भारूड, भजन आणि भक्तिगीते गात शहरवासियांची मने जिंकली. ठिकठिकाणी महानुभाव आणि नागरिकांनी दिंडीवर पुष्पवृष्टी करून स्वागत पूजन केले. याप्रसंगी भक्तिभाव, आनंद आणि उत्साहाचा मिलाप पाहावयास मिळाला. दिंडीचा समारोप रात्री दहा वाजता सोमवारगिरी मढी चौकात झाला. या आध्यात्मिक सप्ताहाने संपूर्ण सावदा परिसरात भक्तिभावाचे वातावरण निर्माण केले. LewaJagat न्यूजसाठी प्रतिनिधी सावदा.
मरू दे रे सासू, मरू दे रे सासू. करत नाव
मरू दे रे सासू.
सासरा मेल्यावर होईल आनंद, मरू दे ननंद खंडेराया. तुझ करत नाव तू मरू दे रे सासू, करत नाव तू मरू दे रे सासू.
करत नाव तू मरू दे रे सासू, करत नाव तू मरू दे रे सासू.
मरू दे रे सासू, मरू दे रे सासू,
मरू दे रे सासू, मरू दे रे सासू.
कर रहे हैं ना, नहीं तो हमने वो भी रूप देखा है। चले, हाँ, लेकिन अभी सब आप सभी ध्यान दे रहे हैं ना, आप लोगों का आशीर्वाद, संतों का इसका जीर्णोद्धार होने के पहले और आप स्वयं जाती है।
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.